ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
आमदार छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात का घेतलं नाही? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मोठे वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्रात महायुती सरकार आलं, मंत्रिमंडळाचा देखील विस्तार झाला. मात्र यामध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने माजी मंत्री छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान दिले नाही. या संदर्भात उलटसुलट चर्चा सुरू असताना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदार छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात का घेतलं नाही व अजितदादा पवार यांची या संदर्भात नेमकी काय भूमिका होती हे सर्व काही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. पहा नेमकं काय म्हणलेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
ते ते मला भेटले आणि भेटल्या भेटल्यानंतर भुजबळ साहेबांनी तुम्हाला ब्रीफ केलेला आहे, आमची काय चर्चा झालेली आहे.
ते नाराज आहेत, ते भाजपमध्ये जातील असं चर्चा सुरू.
वेगळ्याने ब्रीफ करायची आवश्यकता नाही. भुजबळ साहेब आमच्या महायुतीचे एक प्रमुख नेते आहेत आणि तिन्ही पक्ष, मग ते अर्थातच राष्ट्रवादीचे आहेत म्हणून तिथे त्यांचा सन्मान आहेच, पण आमच्या तिन्ही पक्षाच्या नेत्यांच्या मनात त्यांच्याबद्दल सन्मानाची भावना आहे. महायुतीच्या विजयामध्ये त्यांचा देखील एक महत्त्वाचा वाटा राहिलेला आहे आणि स्वतः अजितदादा देखील त्या ठिकाणी त्यांची चिंता करतात. मुळातच भुजबळ साहेबांना ज्यावेळेस अजितदादांनी मंत्रिमंडळामध्ये घेतलं नाही त्यावेळी भुजबळ साहेबांना डावलण्याचा त्यांचा हेतू नव्हता. त्यांनी मला सांगितलं की आमची इच्छा आहे की आमचा पक्ष हा राष्ट्रीय पक्ष राहिलेला आहे, आम्हाला तो राष्ट्रीय स्तरावर मोठा करायचा आहे आणि राष्ट्रीय स्तरावर भुजबळ साहेबांसारखा एक नेता ज्याला देशाच्या अन्य राज्यातही मान्यता आहे त्यांना आम्हाला राष्ट्रीय पातळीवर पाठवायचं आहे. भुजबळ साहेबांचं मत जरा वेगळं होतं, त्याच्यामुळे हा प्रश्न निर्माण झालेला आहे. पण आम्ही सगळे मिळून याच्यावर तोडगा काढू आणि भुजबळ साहेबांसारखा एक नेता हा आमच्यासोबत मैदानात असला पाहिजे या दृष्टीनं त्यातनं मार्ग काढला जाईल.
महाराष्ट्रात महायुती सरकारची सत्ता आली, त्यानंतर देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री बनले, अजित पवार व एकनाथ शिंदे हे दोन उपमुख्यमंत्री बनले. या तिन्ही पक्षांच्या काही नव्या व जुन्या नेत्यांना मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलं. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मंत्री असणारे छगन भुजबळ यांना यंदाच्या मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलेलं नाही, त्यांचा पत्ता कट करण्यात आला आहे. या संदर्भात त्यांनी उघडपणे नाराजी व्यक्त केल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भात आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.